नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे ड्राय फ्रूट लाडू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडूसाठी लागणारे साहित्य बघूया. एक कप बारीक कापलेली बदाम घेतली आहे. एक कप बारीक चिरलेला काजू घेतला आहे. एक वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. अर्धी वाटी मगज घेतले आहे. अर्धी वाटी पिस्ते घेतले आहे. अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहे. अर्धी वाटी तीळ घ्यायची आहे. एक मोठा चमचा खसखस घ्यायची आहे. पेंड खजूर अर्धा किलो घ्यायचे आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे. सर्वात आधी बदाम भाजून घ्यायचे आहे. तुपामध्ये बदाम छान भाजायचे आहे. कमी गॅसवर बदाम भाजून घेऊया. बदामचा कलर चेंज नाही करायचा. बदाम छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया. त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचे आहे. काजू टाकायचे आहे. काजू ही छान तुपामध्ये भाजूया. सर्व साहित्य कमी गॅसवरच भाजायचं आहे. काजू ही छान भाजून झाले. ताटामध्ये काढूया. पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकायचे आहे. पिस्ता टाकायचा. पिस्ताही छान भाजून घ्यायचा आहे. लाडू जास्त दिवस टिकावा म्हणून तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे लाडू तितकेच पौष्टिक आणि हेल्दी आहे. पिस्ते तुपामध्ये छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया. पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकायचा आहे. मगज टाकायचे आहे. भोपळ्याच्या बियाही टाकूया. तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. आपण येथे चांगल्या प्रकारचे मटेरियल वापरले आहे. बाजारामध्ये हे लाडू मिळतात, यापेक्षा आपण चांगले मटेरियल वापरून लाडू तयार करत आहोत. पंपकिन सीड आणि मगज छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया.
पॅनमध्ये खोबरं टाकायचं आहे. खोबऱ्याला तेल असतं त्यामुळे खोबरं तसंच भाजून घेऊया. एक अर्धा मिनिटभर भाजायचं आहे. कलर चेंज नाही करायचा. खोबरं भाजून झालं आहे, ताटामध्ये काढूया. पॅनमध्ये तीळ आणि खसखस टाकायचे आहे. कमी गॅसवर छान भाजून घ्यायचे आहे. तीळ आणि खसखस कोरडीच भाजायचे आहे. भाजलेली तीळ खसखस ताटामध्ये काढूया. पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे. खजूर टाकूया. खजूर इथे अर्धा किलो घेतली आहे. खजूर तुपामध्ये मेल्ट करूया. गॅस कमी ठेवायचा आहे. सारखी अशी मिक्स करत राहायची आहे. खजूर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. खजूर छान मेल्ट झाली आहे. ताटामध्ये टाकूया. खजूर ड्रायफ्रूटमध्ये मिक्स करायचे आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच मिक्स करूया. दोन्ही हातांनी गोळा तयार करूया. हे लाडू एक दोन महिने आरामशीर टिकतात. पौष्टिक आणि तितकेच हेल्दी आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वांना एनर्जी हवीच, त्यासाठी एक लाडू रोज खाल्ला तर एनर्जेटिक वाटेल. खजूर ड्रायफ्रूटला छान मिक्स झाले आहे. लाडू वळायला घेऊया. हे लाडू पौष्टिक असल्यामुळे छोटे छोटे वळायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करणार आहोत. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.